तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आज पिंजरा मांडायला. हे बघा पिंजरा झाला बांधून, तर इथंच मांडायचं मागं. हे बघा इकडं इकडं जायचं आहे बघा इकडं. तर चला जाऊ मांडायला. हे बघा मित्रांनो, पहिला पिंजरा इथं जायचं आहे मांडाय. इथं जागा करून मांडायला लागणार आहे. हे बघा इथं. हे बघा मित्रांनो, पहिला पिंजरा मांडला इथं. तर चला दुसरा पिंजरा मांडायचा. तर मित्रांनो इथे जायचं आहे दुसरा पिंजरा मांडायचा. त्या दिवशी मांडला तिथंच, त्या दिवशी भारी खेकडी होते. तर चला तिथंच जाऊ मांडाय परत. हे बघा मित्रांनो, इथं मांडायचं आहे. हे बघा मित्रांनो, बघा मित्रांनो इथं मांडलाय दुसरा पिंजरा. चला तिसरा पिंजरा मांडू. हे बघा मित्रांनो, तिसरा पिंजरा इथं मांडायचा आहे. हे बघा मित्रांनो, इथं मांडला तिसरा पिंजरा. तर आता जाऊ चौथा पिंजरा मांडायला. इकडं जागा लय भारी आहे बघा. तर सकाळीच कळल खेकडे गुत्ते का नाही गुत्ते. चला चौथा पिंजरा मांडू. हे बघा मित्रांनो, इथं जायचं चौथा पिंजरा मांडायला. इथं ते दिवशी मांडला तिथंच, त्या दिवशी भारी खेकडे होत्या. हे बघा इथं, हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय चौथा पिंजरा. आता पाचवा पिंजरा मांडायला जायचं आपल्याला. तर चला जाऊ पाचवा पिंजरा मांडाय. हे बघा मित्रांनो, इथं जायचं आहे पाचवा पिंजरा मांडायला. मोकर अडचण आहे इथून मित्रांनो. हे बघा इथं जायचं आहे, इथं असा. हे बघा मित्रांनो, इथं मांडायचं आहे. तर चला इथून घुसू. इथे मित्रांनो जागा नाही, पण जागा करून जायला लागत आहे.
हे बघा मित्रांनो, नीट मांडलाय पाचवा पिंजरा. त्याला जरा झाकून ठेवू. तर चला यावं आता सकाळी. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आज सकाळी पिंजरा काढायला. तर बघू जाऊ पिंजरा काढाय, आता आलो सकाळी. चला इथं जायचं आहे पहिला पिंजरा काढाय. तर चला मित्रांनो, इथं जायचं आहे पहिला पिंजरा काढाय. हे बघा इथं मांडलाय, बघू आहे का नाही तिच्यात. तर मित्रांनो हा अख्खा पिंजरा तोडून गेला खेकडे. बघा याच्यात एकही खेकड नाही, पिंजरा तोडलाय सगळा. हे बघा मित्रांनो. तर चला मित्रांनो, दुसरा पिंजरा काढायचा आहे आपल्याला. बघा मित्रांनो, तिथं मांडलाय. बघू मित्रांनो याच्यात आहे का नाही. तर मित्रांनो याच्यात खेकडे बघा किती डेंजर बसले. थांबा इकडे दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो बघा कशा मोठ्याला खेकड्या, खतरनाक लय मोठ्याला खेकड्या मित्रांनो याच्यात. हे बघा चार पाच खेकड्या मित्रांनो याच्यात. तर मित्रांनो बघा इथं एक पिंजरा आहे, त्याच्या शेजारी बघा एक खेकडा आहे. हे बघा ती गुंतली नाही पिंजऱ्यात. हे बघा मित्रांनो, ती बाहेरच आहे. हे बघा मोठी खेकडा आहे. ते चला काढू बरं हे पिंजरा.
तर चला मित्रांनो, इथं जायचं चौथा पिंजरा काढाय. तर मित्रांनो मापा तीन खेकडे धरल्या पाण्यात. तर बघू मित्रांनो, इथं आहे पिंजरा एक. बघू मित्रांनो, याच्यात आहे का नाही मित्रांनो. आहे याच्यात दोन, एक लय मोठे. हे बघा, बघितली का? तर चला पाचवा पिंजरा काढायचा. चला मित्रांनो, नीट काढायचा शेवटचा पिंजरा. बघू त्याच्यात आहे का नाही. तर मित्रांनो बघा, इथं तिले मोठ्या खेकड्या. थांबा मग तुम्हाला दाखवितो. हे बघा मित्रांनो, एक हाताने मित्रांनो पिंजरा उचलत नाही. हे बघा नुसत्या मठल्याचा. हे बघा, हे बघा नुसत्या मटल्याचा. हे बघा मित्रांनो, याच्यात तीना, याच्यात याच्यात दोन आहे मित्रांनो, आणि याच्यात तर भरपूर आहे. हे बघा मित्रांनो, याच्यात ती भरपूर आहे बघा. हे चार पिंजऱ्यातच खेकड्या, तो एक फे तोडून गेल्या. हे बघा मित्रांनो, खेकडे बघा किती मोठ्याल्या त्या. हे बघा मित्रांनो.